नमस्कार, मी सायली आणि सायली किचन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवत आहोत सगळ्यांची फेवरेट आणि महाराष्ट्रात सगळ्या घरोघरी बनवली जाणारी म्हणजेच पुरणपोळी. होळी सणानिमित्त ही पुरणपोळी बनवली जाते. तर आज मी तुमच्याबरोबर ही recipe शेअर करणार आहे. तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत अशी ही पुरणपोळी तयार होती. तर सर्वप्रथम आपल्याला इथे अर्धा किलो चण्याची डाळ घ्यायची आहे. डाळ स्वच्छ 3 ते 4 पाण्यात धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कुकरच्या भांड्यात आपल्याला ती भिजत ठेवायची आहे. जवळ तुम्ही रात्रभरही भिजवून ठेवू शकता. मी इथे 6 तास ती डाळ भिजून घेतलेली आहे. त्यानंतर बोटाने चेक करू शकता की डाळ छान अशी तुटते, म्हणजे आपली डाळ छान भिजून झालेली आहे. आता ती कुकरच्या भांड्यात घालून त्यातलं तेवढंच पाणी त्याच्यात ठेवायचं आहे. तुम्हाला जर कटाची आमटी लागत असेल तर 1 ग्लास पाणी तुम्ही वाढवा आणि कुकरला छान अशा 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, आपल्याला कुकर थंड झालेलं आहे आपलं. आता सर्वच डाळ आपण अशा याप्रमाणे जाळीवरती काढून घ्यायची आहे आणि हे आपलं कटाचं येळवणाचं पाणी. डाळ शिजताना डाळीमध्ये तुम्ही अर्धा चमचा मीठ घाला, अर्धा चमचा हळद घाला आणि अर्धा चमचा तेल घाला, जेणेकरून डाळ छान शिजली जाईल, त्याला छान कलर येईल आणि तुमची डाळ शिजताना कुकरमधून जास्त अतिरिक्त असलेलं पाणी बाहेर येणार नाही. त्यामुळे ह्या 3 वस्तू आवश्यक घाला. आता डाळ आपली छान निथळून झालेली आहे. पुन्हा त्याच कुकरच्या भांड्यात आपण ते सर्व डाळ काढून घ्यायची आहे आणि तिला स्मॅशरच्या साहाय्याने चांगली स्मॅश करून घ्या. इथे मी पहिल्यांदा गूळ घातले, पण तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने तिला चांगली स्मॅश करा आणि त्यानंतर तुम्ही इथे किसलेलं, मी आता किसून घेतलेलं आहे गूळ, म्हणजे पटकन ते मेल्ट होतं, वितळलं जातं. त्यामुळे तुम्ही गूळ छान किसून घ्या किंवा कापून घ्या किंवा गुळाची पावडर वापरा आणि ती घाला. त्यानंतर पूर्ण ती स्मॅश केलेली डाळ एक जीव करून घ्या. याप्रमाणे बघा, मी नंतर स्मॅश केले गूळ घातल्यानंतर, पण तुम्ही आधीही करू शकता किंवा माझ्यासारखंही करू शकता. त्यानंतर गॅसवर ठेवून आपल्याला यातलं संपूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. अशी सुकी खडखडीत डाळ झाली आहे पाहिजे. पण बघा, आता आपण स्टीलच्या भांड्यात करतोय, त्यामुळे जरा लक्ष ठेवूनच आपल्याला काम करावं लागेल, कारण स्टीलच्या भांड्यात अन्न हे पटकन जळालं जातं. म्हणजे कशी नजर घटी आणि दुर्घटना घडी असा प्रकार आहे तो. नजर हटी दुर्घटना घडी काय ते बोलतात ते. तर बघा, याप्रमाणे संपूर्ण डाळ आपल्याला अशी सुकी करून घ्यायची आहे, म्हणजे त्यातलं पाणी निघून जातं. आणि याप्रमाणे याच जाळीवरती आपल्याला जास्तही भांडी करायची नाही आहे, त्यामुळे शक्यतो त्याच त्याच भांड्यात करता येईल असं आपण ठेवलेलं आहे. बघा, त्याच जाळीवरती मी ही पुरण आपलं छान स्मॅश करून, म्हणजे असं रवाळ एकदम आपलं राहणार नाही, एकदम मऊसूद असं पुरण आपल्याला मिळेल. त्यामुळे जाळीवरती असं छान रगडून रगडून घ्यायचं, जेणेकरून बघा आपल्या खाली ठेवलेल्या भांड्यात असं छान असं मऊसूद पुरण तयार होतं. बघा किती मऊसूद झालेलं आहे पुरण. याप्रमाणे तुम्ही पुरण बनवा, कधीच तुमची पुरणपोळी फाटू शकत नाही किंवा पुरण असं एकाच ठिकाणी राहू शकत नाही. याप्रमाणे जर तुम्ही पुरण बनवलं तर हमखास तुमच्या पुरणपोळ्या अतिशय उत्कृष्टच बनतील आणि छानच लागतील. तर आता अर्धा किलो डाळीसाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि याच वाटीच्या साहाय्याने इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले. एकतर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या बनवा, नाहीतर तुम्ही मैद्याच्या बनवा किंवा मग दोन्ही पिठं अशी एकत्र करूनही बनवू शकता. त्यात चवीनुसार मीठ घाला, अर्धा टीस्पून हळद घाला, 1 टीस्पून तेल घाला आणि छान या पिठाला संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल, हळद, मीठ सगळ्या पिठाला एकत्र होईल. असं दोन्ही हातांच्या साहाय्याने पीठ असं छान कुस्करून कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर बघा इथे मी एक तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. आता एवढ्या पिठासाठी आपल्याला तांब्याभर पाणी लागते की कमी लागते किंवा जास्त लागते हे पिठाच्या क्वालिटीवर असतं. तर तुम्ही बघा थोडं थोडं पाणी घालून या पिठाला संपूर्ण असं मळून घ्यायचं आहे. आपलं शेवटी पाणी किती उरते हे आपण बघूया. छान जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढ्या तुमच्या पुरणपोळ्या मऊसूद होतील. त्यामुळे पीठ मळण्याचा कंटाळा अजिबात करू नका. छान असं मऊसूद आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच पीठ मळायचं. आता बघा एक तांब्या पाणी घेतलेलं, जवळजवळ आपली एक वाटीभर पाणी उरलेलं आहे. आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे मऊसूद. याप्रमाणे पिठामध्ये असा खड्डा करा आणि आता इथे एक वाटी मी तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला पीठ अक्षरशः छान असं तुंबून घ्यायचं आहे, म्हणजे कसं मऊसूद अशा पुरणपोळ्या तयार होतील. आता तेल पण एकदाच सगळं नाही घालायचं आपल्याला, तेलही आपल्याला थोडं थोडं घालून वाटीभर तेल आपल्याला संपून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडं तेल घालायचं, पीठ छान मळायचं, पुन्हा थोडं तेल घालायचं, पुन्हा पीठ छान मळायचं, असं वाटीभर तेल आपल्याला पिठामध्ये पूर्ण मुरून घ्यायचं आहे. अशा एकदम जिभेवर टाकताच विरघळतात या पुरणपोळ्या आणि अतिशय मऊसूद होतात. लाटताना कुठूनही फाटत नाही, टम्म अगदी फुगतात, अतिशय चवीला छान टेस्टी अशा दिसायलाही सुरेख अशा या पुरणपोळ्या तयार होतात. तर तुम्हाला जसं आता गुळाचं मी दाखवलं, मी इथे ऑर्गॅनिक गूळ म्हणजे काळपट गूळ असतो तो वापरला आहे, कारण आम्ही तोच खातो, आम्हाला तो पिवळा गूळ नाही आवडत म्हणून आम्ही तो नाही वापरला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तिथे तो पिवळा गूळही घेऊ शकतात, म्हणजे पुरणपोळ्या अजून देखील अशा पिवळसर दिसतील छान अशा. आता बघा पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. त्याला मी जवळजवळ अर्धा तास तसंच झाकण टोप ठेवून असं झाकून ठेवलेलं होतं. त्यानंतर पीठ झाकण काढून मी छान पुन्हा मळून घेतले. त्याच्यानंतर एक गोळा काढून, आता तुम्ही म्हणाल गोळा या बाईने एवढं जाड का काय केलं आहे, तर नाही, आपण त्याच्यात पुरणाचा एक गोळा टाकून घेणार आहोत आणि एक्स्ट्रा जे राहील आपलं पीठ ते आपण असे याप्रमाणे काढून घेणार आहोत. त्यामुळे एक पिठाचा गोळा घेतला आहे, त्याला मी थोडंसं पीठ लावलं आहे आणि पुरणाचे ना आपण गोळे आधीच बनवून घ्या, जेणेकरून मग हाताला ते पुरण आणि मैदा असा चिटकत नाही. बघा याप्रमाणे एवढा मी पीठ बाहेर काढले. तुम्हाला जर सवय असेल कमी पीठ आणि जास्त पुरण भरून करायची तर तसंही करू शकतात. काही लोकांना खूप छान अशा पुरणपोळ्या करता येतात. आता मला इथपर्यंत व्यवस्थित करता येते पुरणपोळी, जशी मी recipe दाखवली तशाही खूप छान होतात. असं अगदी नाही का पीठ पीठच लागते, संपूर्ण पोळीला अवतीभोवती छान असं पुरण पसरलेलं असतं, त्यामुळे काही असं एक साईडला राहत नाही पुरण. छान असं पूर्ण पोळी आपली छान लाटून होते. आता तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही पोळी लाटताना म्हणजे पुरणपोळी लाटताना तांदळाच्या पिठाचा वापर करा. पण कसं आहे, तांदळाच्या पिठाने ना एक जी पुरणाची आपली पोळी असते वरती त्याला अशी जी कडकपणा असा जाणवतो, त्यामुळे मी इथे गव्हाच्याच पिठाचा वापर करते. पण जर तुम्ही नवीन असाल, लाटताना जर पोळी सरकत नसेल तर तुम्ही आवश्यक तांदळाचं पीठ वापरा. बघा तव्यावर पोळी आपली लाटून झाल्यानंतर तव्यावर घालताच पोळी बघा कशी छान अशी टम्म फुगते, तिला हातही लावायची गरज नाही आहे. अशी फुगल्यानंतर तुम्ही पलटून घ्या, पलटल्यानंतर दुसऱ्या साईडसूनही पलटून घ्या. बघा अशी टम्म फुगते, कुठूनही फाटत नाही पोळी आपली. अशी सुंदर सुरेख पोळ्या होतात. प्रमाण आहे मी सांगितलेलं तेवढं वापरा, जशा जशा टिप्स सांगितल्या तशा तशा फॉलो करा, म्हणजे तुमच्याही पुरणपोळ्या अशा उत्कृष्ट आणि चविष्ट अशा बनतील. मस्त वरून तुपाची धार सोडा किंवा तूप आवडत नसेल तुम्हाला तर तेल लावा आणि दोन्ही साईडसून अशी खरपूस अशी पुरणपोळी तुम्ही भाजून घ्या. या मापामध्ये जवळजवळ आपल्या 20 ते 25 पुरणपोळ्या तयार होतात. मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी चविष्ट अशी पुरणाची पोळी तुम्ही कटाची आमटी, भाजी किंवा नुसती चहासोबतही खाऊ शकता. बघा किती मऊसूत झालेली आहे. एवढी मी दाबून दाखवली तुम्हाला तरीही ती कुठून फाटलेली नाही आहे. आता मी तुम्हाला उघडून दाखवते. बघा संपूर्ण साईडसून ती छान शिजलेली आहे. याप्रमाणे नक्की ट्राय करा. Thank you.